हे तीळ कापायला चालू केलेत. आता याच्यामध्ये थोडं कच्चं आहे, थोडं आलेलं आहे, ते बघून व्यवस्थित कापावं लागेल. हे आता गाड्यामध्ये भरलेलं आहे जेवढं कापलेलं आहे ते. हा जुगाड बऱ्याच गावामध्ये असेल, बघायला मिळत असेल. बाईकलाच हा गाडा जोडलेला असतो. हे दोन चिकन फ्राय तयार झालेत. यांना कडक रोटी, मिडियम कडक रोटी पाहिजेत. नमस्कार मित्रांनो, शुभ प्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कालच्या व्हिडिओमध्ये मी जसं की तुम्हाला बोललो होतो की आम्ही लावण जिथं केले तर तीळ काढायला जाणार आहोत, तर तिकडचाच हा व्हिडिओ केला आहे. आपल्याला कमेंटमध्ये विचारलं होतं की तीळ नेमका असतो कसा, दिसतो कसा, तर त्यासंबंधी हा व्हिडिओ आहे. आता जेवढे तर पिवळा पिवळा दिसतोय तीळ, तो आपल्याला काढायला तीळ आलेला आहे आणि जो हिरवा दिसतोय तो अजून पण आलेला नाही, तो ठेवणार आहोत आपण तसाच, आणि बाकी जो पिवळा झाला आहे तो काढणार आहोत. आता याच्यामध्ये एक एक असा पूर्ण वाळलेला आहे, त्याच्यामध्ये तीळ निघून पडलेला आहेत. हा बघा इथे दिसतोय तुम्हाला, ह्या अशा शेंगा ओपन होतात ॲटोमॅटिकली जसं वाळेल तसं. तर हे सकाळी सकाळी शेतामध्ये वातावरण अशा टाईपचं असतं. थंडगार वारं सुटलेलं आहे, पण आता शेतामध्ये कामाला हात घातलं की गरम होत आहे, चालू होतं. तर हा याच्यामध्ये बराचसा असा वाळलेला तीळ, जास्त नाही पण वाळलेला बऱ्यापैकी आहेच, आणि तो ओपन झालेला आहे प्रत्येक शेंग त्याची. याच्यामध्ये तीळ असतो आतमध्ये, फक्त कसं आहे कापल्यानंतर ठेवला जमिनीवरती की याच्यातून तो पडतो खाली, झडतो तीळ. हा इकडे तीळ कापायला चालू आहे. इथे आता जो आलेला आहे त्याचं पिवळा पिवळा झालेला आहे तीळ, तो सर्व कापायला चालू आहे. आणि बाकीचा हा जसा की इथे हा हिरवा आहे तो ठेवला आहे, तो पुढच्या वेळेला कापायचा, जसा पिवळा होईल तसा. हा कच्चा तीळ काढला तर थोडासा अडूक लागतो, त्यामुळे हा आत्ता कापण्यात काही अर्थ नाही. शेताच्या कडेच्या सऱ्या जेवढ्या आहेत तेवढा सर्व तीळ घातला होता. त्या बाजूला फक्त तीन सऱ्या एकदम घातल्या होत्या, नाही तर बाकी एक एक सरीच घातले. आणि ते आपण वांग्याची रोपे लावली होती, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, ते पण मोठे झाले, त्याला वांग्याचं फळ पण आलेलं आहे. वांगी लागायला सुरुवात झाली, बऱ्याच वेळेला त्यातून आणलेत पण, तर ही अशी वांगी लागलेत. ही आता आहे तिकडे आपल्याला घेऊन जायची जाताना, बिना केमिकलची वांगी, त्याच्यावरती औषध फवारणी वगैरे नाही आहे केली अजून, अद्याप याच्यावरती एक पण औषध फवारणी झालेली नाही आहे. तर हा बघा असा तीळ जो वाळलेला आहे, पूर्ण आलेला आहे, तो असा पडतो ज्यावेळी कापून ठेवतो. तर हा आपला गाडा भरलेला आहे तिळाचा कापून. हा असा जुगाड तुमच्या असेल गावी प्रत्येकाच्या, म्हणजे बऱ्याच लोकांच्या इथे आहे. हा असा बाईकला जोडलेला एक गाडा बनवला जातो वैरणीसाठी खास. तर हा आपण तीळ आता भरलेला आहे, हा घेऊन जाणार घराजवळ, तिथं वाळत घालायचा आहे.
हे आता तीळ आपण घराजवळ घेऊन आलेलो आहोत. चप्पल घालून जाऊ नको सात.
मी चप्पल काढून देऊ.
कशाला त्याच्यावर तीळ ठेवायचं. आता याच्या खाली ताडपत्रे हातरले आणि त्याच्यावरती ही पातळ जे साड्या वेस्टीच्या आहेत त्या जोडून जोडून एक बनवलेली तरटी टाईप ते पण ठेवलं आहे, त्याच्यावरती तीळ ठेवणार आहोत. आता हा तीळ आपण हातरलेला येते, हा सुकल्यानंतर याला तीळ पाडण्यापासून तो तीळ धुणे आणि त्याच्यानंतर तो वाळत घालून आपला तीळ तयार करणे या संदर्भात पण व्हिडिओ होतीलच. सकाळी शेताला जाऊन तीळ वगैरे कापून तो वाळत टाकून आल्यानंतर मी आता आलो आहे हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये आपण मार्केट वगैरे येताना घेऊनच आलो आहे. मार्केटला आज कुणावर अवलंबून नाही आहे. चिकन पण घेऊन आलो आहे मी येतानाच. वातावरण बिघडायला लागलं आहे, गडगडायला वगैरे लागलेलं आहे. कापशी भागामध्ये वगैरे तिकडं पाऊस झाला आहे बऱ्यापैकी. पावसाचं येईल नाही येईल ते माहिती नाही मला, पण आज शुक्रवार आहे, ग्राहक व्हायला पाहिजेत. पण या वातावरणामुळे का माहिती नाही ग्राहक होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे लाईटीचे प्रॉब्लेम आहेत जे चालू आहेत, त्याच्यामुळे मी लवकर आलो होतो. मसाला वगैरे केलेत, मसाला करून ठेवले, जेवण अजून मारलेलं नाही आहे कोणतं, शाकाहारी पण झालं नाही, मांसाहारी पण झालेलं नाही अजून. सुरुवात करणार आहे. त्याचा फोन चार्ज करावा लागेल पहिली गोष्ट म्हणजे, कारण लाईट जर गेली तर येणार नाही लवकर. बाकी वातावरण बाहेरचं थोडंसं गडगडणं, ढगाळ असं म्हणता येत नाही, पण गडगडायला लागलं आहे बऱ्यापैकी आणि वारं सुटलं आहे. तर हे असं वातावरण झालं आहे. क्लिअर आहे आकाश वगैरे, असं ढगाळ वातावरण नाही दिसत आहे, पण गडगडणं चालू आहे. त्यामुळे कधीही वातावरण सडनली बदलेल आणि पाऊस पडेल सांगता येत नाही. तर आपण रिस्क नाही घ्यायची, कारण थोडंसं वात वारं वगैरे सुटलं की लगेच एम एस सी बीवाले लाईट कट करतात. आता सध्या लाईट आहे, त्यामुळे लाईटीचे सर्व कामं झालेत, आपले मोबाईल चार्ज करून घेऊया. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे आज सकाळी लवकर तेल कापायला गेलो होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ पण अजून पोस्ट नाही केला. व्हिडिओ अपलोड करायचा आहे, व्हिडिओची कामं झालेली आहेत, फक्त अपलोड करणं बाकी आहे. तो संध्याकाळी सहा पाच किंवा सहा वाजता मी अपलोड करेनच. स्क्रूड्रायव्हर हातामध्ये घेतलं कशासाठी, ते हंड्या जसं वारं येईल तसं ते पडायला लागल्यात, इथली आणि इथली दोन त्या तेवढ्या फिक्स कराव्या लागणार आहेत. ती परवा मी हातानं थोडासा स्क्रू आवळून बघितलं होतं, पण ते परत पडले, त्याला आता स्क्रूड्रायव्हरनं फिट करून घेतो. तर ह्या हंड्या निघालेल्या फिक्स केल्यात, तिकडचे पण हंडे फिक्स केले. त्या फिक्स करणं गरजेचं का, तर आपण पाऊस वगैरे कधी पण पडू शकतो. याच्यामध्ये हा हंडी बाहेर पडली की आतलं जो होल्डर वगैरे आहे ते ओपन होतं, वायरिंग ओपन होते आणि त्याच्यावरती शिंतोडे पडलं तर शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे ते फिट करून घेतलं आहे. बाकी आता पावसाळ्यामध्ये लायटिंगचा माझा एक विचार चालू आहे की ही काढणार आहे मी आणि ही लायटिंग काढायची आहे, कारण ही पावसामध्ये बसल्यावर खराब होते. त्या हंड्या जर याला बसत असतील या पिल्लरला तर इथे घालून ह्या दोन हंड्या चालू करायच्या इथे. त्याच्यावरती पाणी पडलं ते दोन्ही बाजूनं खाली निचरा होतो, त्याच्यामध्ये जात नाही पाणी आतमध्ये, त्यामुळे त्या हंड्यात चालतात तिथे.
थोडीशी वायरिंग याला सांभाळून करावी लागेल, बाकी होऊ शकतं हे पण. तर मंडळी सेटअप वगैरे लावलेला आहे, पाणी कूलर ऑन केला आहे आता. बाकी फॅमिलीमध्ये एक टेबल आपण जॉईन केला होता, तो मी वेगळा वेगळा केला आहे आज. हा आपण जॉईंट ठेवला होता तो आता वेगळा केला. जर एखादा ग्रुप आला तर परत जॉईन करता येईल, पण सध्या दोघं तिघं जरी आली तरी या जॉईंट टेबलवरती जिथे सहा माणसं बसू शकतात तिथं दोघं बसायला लागले, त्याच्यामुळे हे वेगळे वेगळे केले. बरेच लोकं प्रिफर करतात थोडंसं प्रायव्हसी आणि फॅमिली रूममध्ये बसण्यासाठी म्हणतात. त्यांच्यासाठी मनाई नसते, बसा म्हणून सांगतो, कारण फॅमिली ग्राहक आपल्याकडे जास्त नसतं हॉटेल आउटसाईडला असल्याकारणानं. बाकी लाईट्स वगैरे ऑन आहेत. आज आहे शुक्रवार, ग्राहक व्हायला पाहिजेत. वातावरण पण ठीकठाक आहे, लाईट पण आहेत आज आपल्याकडे. बघू काय होतील ते तुम्हाला अपडेट मिळतीलच. हे आपलं हॉटेल आठवण. बरेच जण ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मागतात, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हॉटेलचा ॲड्रेस, गुगल मॅपची लिंक आणि कॉन्टॅक्ट नंबर हॉटेलचे आहेत. हे आपल्याला पहिली ऑर्डर आली आज पार्सलची, चिकन थाळ्या दोन आहेत. त्याच्याबद्दल हा रस्सा जो आहे तांबडा त्यांना किटलीतून हवा आहे, त्याच्यासाठी किटली घेऊन आलेत ते. हे आपल्याकडे पुढची ऑर्डर आली चिकन मसाला दोन, त्यांची चिकन मसाला बनवायला चालू आहे, ताटं पण लावायला चालू आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडं परत चिकन फ्राय दोनची ऑर्डर आहे आणि पार्सल एक दोन चिकन थाळ्या अजून आहेत, त्या पार्सल करायला पण चालू आहेत एका बाजून. ही त्यांची ताटं लावायला चालू आहेत. त्यानंतर आपल्याकडे पुढची ऑर्डर आली आहे दोन चिकन फ्राय थाळी, तर त्यांचं चिकन फ्राय बनवायला चालू आहे. इकडे त्यांची ताटं लावायला चालू आहे, सिक्स्टी फाय लावलं आहे, रस्सा भरायचा आहे, चिकन आपलं तयार झालं आहे, अंडा करी बाकी आहे. नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडं परत चिकन फ्राय दोन थाळ्या आल्यात. हे चिकन फ्राय तयार झाले, प्लेट लावायला चालू आहेत. ही ताटं त्यांचे तयार झालेत. आता या ताटाला मीडियम कडक रोट्या पाहिजे. आता हे ताटं पिकअप होतील आता. त्याच्यानंतर आपल्याकडं परत दोन चिकन फ्रायची ऑर्डर आहे, ही त्यांच्या अंडाकरी. आज बऱ्याचशा पार्सल ऑर्डर पण गेलेत.
तीन चिकन मसाला ही आपली फायनल ऑर्डर आहे, कारण आपलं जेवण संपलं आहे. त्यांची ताटं लावल्यात. मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजून वीस मिनटं झालेत. आज क्लोजिंग लवकर झाली, कारण आपलं बरोबर साडेदहा वाजता जेवण पूर्ण संपलं होतं. शेवटची जी तीन चिकन थाळ्या आपल्याकडे गेल्या चिकन मसाला, त्यांनाच रस्सा पुरवतात का नाही थोडीशी शंका होती. अळणी रस्सा तरीसुद्धा संपला. मी त्यांना सांगितलं की दोन दोन वाट्या रस्सा त्यांना अळणी रस्सा भेटला. त्याच्यानंतर मी सांगितलं होतं की अळणी रस्सा संपला, तुम्हाला तांबडा आणि पांढरा रस्सा मिळेल. त्यांना पण नको होता, तेवढ्यावरती त्यांनी बास केलं. नंतर तांबडा आणि पांढरा त्यांनी घेतला आहे, पण आपल्याकडे रस्सा होता थोडाफार अवेलेबल. फक्त प्रॉब्लेम काय झाला, आम्ही सगळे स्टाफ यांना जेवणाचा थोडासा प्रॉब्लेम झाला, कारण तांबडा रस्सा फक्त एक वाटी शिल्लक होता आणि पांढरा आणि अळणी पूर्ण रस्सा संपला होता. मग आमच्यासाठी डाळ बनवली परत आणि आणि राईस तर होताच, रोट्या होत्या, फक्त भाजीचा प्रॉब्लेम होता. भाजीमध्ये आपण ग्रेव्हीमध्ये एक भाजी बनवली सगळ्यांच्यासाठी तीच. असं कधी कधी होतं की आपल्याला स्टाफला सुद्धा जेवण मिळत नाही, मग अशा वेळेला सगळे कंटाळलेले असतात, मग यातूनच काहीतरी परत बनवायचं म्हटल्यानंतर अजून कंटाळा येतो. मग स्टाफ पण ह्या वेळेला समजून घेतात सगळेजण आणि जे मिळेल ते खातात. ही एक गोष्ट चांगली आहे. बाकी आज बिझनेस झाला बऱ्यापैकी. आज शुक्रवार होता, बिझनेस होईल असं म्हटलं होतं तसं झाला पण. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.